नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण m.लक्ष्मीकांत सरांच्या इंडियन पॉलिटी या पुस्तकामधील घटना समितीवर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, घटना समितीची संकल्पना पहिल्यांदा कोणी मांडली? आणि याचं उत्तर आहे, घटना समितीची संकल्पना पहिल्यांदा M.N. Roy यांनी 1934मध्ये मांडलेली होती. आणि याच्यानंतर 1935मध्ये भारताच्या राज्यघटनेची निर्मिती करण्यासाठी 1935मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने अधिकृतरित्या घटना समितीची मागणी केलेली आहे. यावरही तुम्हाला परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 2, प्रौढ मताधिकारावर निवडून आलेल्या घटना समितीने कोणत्याही बाह्य हस्तक्षेपाशिवाय स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेची निर्मिती केली पाहिजे असे 1938मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने कोणी म्हटलेले आहे? तर प्रौढ मताधिकारावर निवडून आलेल्या घटना समितीने कोणत्याही बाह्य हस्तक्षेपाशिवाय स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेची निर्मिती केली पाहिजे असे विधान 1938मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलेले होते. प्रश्न क्रमांक 3, घटना समितीची पहिली बैठक केव्हा झाली? तर घटना समितीची जी पहिली बैठक आहे ती 9 डिसेंबर 1946 रोजी झालेली होती आणि या बैठकीवर मुस्लिम लीगने बहिष्कार घातलेला होता आणि त्याचबरोबर वेगळ्या पाकिस्तानाचा आग्रहही मुस्लिम लीगने धरलेला होता. त्यामुळे या बैठकीला फक्त 211 सदस्य उपस्थित होते. प्रश्न क्रमांक 4, घटना समितीची पहिल्या बैठकीमध्ये सभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून कोणाची निवड केली गेली? तर घटना समितीच्या पहिल्या बैठकीमध्ये सभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची निवड केली होती. प्रश्न क्रमांक 5, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी घटना समितीत उद्दिष्टांचा ठराव कधी मांडला? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी घटना समितीत उद्दिष्टांचा जो ठराव आहे तो 13 डिसेंबर 1946 रोजी मांडलेला होता. या घटना समितीने 22 जानेवारी 1947 रोजी हा जो ठराव आहे तो एकमताने संमत केलेला होता. प्रश्न क्रमांक 6, जेव्हा घटना समिती कायदेमंडळ संस्था म्हणून काम करत असे त्यावेळी त्याच्या अध्यक्षस्थानी कोण असायचे? तर आता ही जी घटना समिती आहे ते 1947 नंतर ती कायदेमंडळ संस्था म्हणून ही काही काळ काम करत होती. त्यावेळी जेव्हा घटना समिती कायदेमंडळ संस्था म्हणून काम करत असे तेव्हा त्याच्या अध्यक्षस्थानी जी. व्ही. मावळणकर हे अध्यक्ष होते आणि जेव्हा ही समिती घटना समिती म्हणून कार्य करीत त्यावेळी डॉक्टर राजेंद्र प्रसाद अध्यक्षस्थानी असायचे.
प्रश्न क्रमांक 7, घटना समितीने राष्ट्रीय ध्वज केव्हा स्वीकृत केला? आणि याचं उत्तर आहे घटना समितीने राष्ट्रीय ध्वज 22 जुलै 1947ला स्वीकृत केलेला आहे. त्याचबरोबर 24 जानेवारी 1950 रोजी घटना समितीने राष्ट्रगीत स्वीकृत केलेले आहे आणि त्याच दिवशी 24 जानेवारी 1950ला घटना समितीने राष्ट्रगान देखील स्वीकृत केलेलं आहे. त्याचबरोबर 24 जानेवारी 1950ला घटना समितीने डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून निवडून दिलेले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, घटना समितीने एकूण किती दिवस कार्य केले? तर घटना समितीने एकूण 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस एवढे कार्य केलेले आहे. त्याचबरोबर या कालखंडात घटना समितीचे एकूण 11 सत्रे झालेले आहेत आणि घटना समितीने एकूण 60 देशांचा घटनांचा अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर घटनेच्या मसुद्यावर 114 दिवस विचारविनिमय देखील करण्यात आलेला आहे आणि या एकूण घटना निर्मितीसाठी 64 लाख रुपये खर्च करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 9, घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता तुम्हाला परीक्षामध्ये आणखीन काही महत्त्वाच्या समित्या विचारल्या जातात, तर त्या आपण पाहूया. संघ राज्य अधिकार समिती, तर ही कोणाकडे होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे त्याचे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर आहे संघराज्यीय राज्यघटना समिती, याचे अध्यक्षही पंडित जवाहरलाल नेहरू होते. पुढची आहे समिती प्रांतिक राज्यघटना समिती, ही समिती होती सरदार वल्लभभाई पटेल यांच्याकडे. त्याच्यानंतर आहे मूलभूत अधिकार व अल्पसंख्याक आणि आदिवासी व अंतर्भूत न केलेली क्षेत्रे याबाबत सल्लागार समिती, या समितीचे अध्यक्षही होते सरदार वल्लभभाई पटेल. त्याच्यानंतर आहे कामकाज प्रक्रिया नियम समिती, याचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्याच्यानंतर आहे संस्थाने समिती, म्हणजे संस्थानांच्या बरोबर वाटाघाटी करण्यासाठी ही समिती केलेली होती, तर ती त्याचे कार्य पंडित जवाहरलाल नेहरू हे पाहत होते अन्य काही सदस्यांच्या सोबत. आणि एक महत्त्वाची समिती म्हणजे सुकाणू समिती, तर त्याचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. प्रश्न क्रमांक 10, डॉक्टर BR Ambedkar यांनी राज्यघटनेचा अंतिम मसुदा घटना समितीला केव्हा सादर केला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेचा जो अंतिम मसुदा आहे तो 4 नोव्हेंबर 1948ला घटना समितीला सादर केला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11, राज्यघटनेच्या मसुद्याचा ठराव केव्हा संमत करण्यात आला? तर राज्यघटनेच्या मसुद्याचा ठराव 26 नोव्हेंबर 1949ला संमत करण्यात आलेला होता. या दिवशी 299 सदस्यांपैकी 284 सदस्य उपस्थित होते व त्यांनी राज्यघटनेचा जी मसुदा ठराव संमत झालेला आहे त्या राज्यघटनेवर स्वाक्षरीही केलेल्या होत्या. यावेळी राज्यघटनेमध्ये 395 कलमे व 8 परिशिष्टे होती. प्रश्न क्रमांक 12, घटना समितीच्या निशाणी म्हणून काय स्वीकृत करण्यात आले होते? तर घटना समितीच्या निशाणी त्यावेळी काय स्वीकृत करण्यात आले होती? तर हत्ती. प्रश्न क्रमांक 13, घटना समितीचे घटनात्मक सल्लागार म्हणजेच कायदेविषयक सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर घटना समितीचे घटनात्मक सल्लागार म्हणून म्हणजेच कायदेविषयक सल्लागार म्हणून सर BN राव यांची नियुक्ती करण्यात आली होती. प्रश्न 14, घटना समितीचे सचिव कोण होते? तर घटना समितीचे सचिव होते HVIR Iyengar हे घटना समितीचे सचिव होते. घटना समितीमध्ये SN Mukherjee हे मसुदा समितीचे प्रमुख होते. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15, मसुदा समितीचे काम एकूण किती दिवस चालले होते? तर मसुदा समितीचे जे काम आहे ते एकूण 141 दिवस चालले होते. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आपण m. Laxmikant यांच्या पुस्तकामधील घटना समितीवर आधारित महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला यावर पुढेही व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.